गगनबावडा तालुक्यातील ग्रामीण भागात एकीकडे पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतंय, तर दुसरीकडे वन विभागानं गगनबावडा वनपरिक्षेत्रात बांधलेले बंधारे, पाणवठे, बशी आकाराची तळी पशुपक्ष्यांसाठी तारणहार ठरत आहेत. जंगलात भटकंती करणारे पशुपक्षी या उन्हाळ्याच्या दिवसात या मानवनिर्मित पाणवठ्यावरच तहान भागवत आहेत. हे पाणवठे एप्रिल मे अखेरपर्यंत पाण्यानं भरलेले असतात. बंधारे आणि पाणवठ्यातील पाणी जमिनीत खोलवर मुरत असल्यानं परिसरातील वनसंपदा हिरवीगार दिसतीये. बंधाऱ्यांना गळती लागून पाणी वाया जाऊ नये म्हणून वन विभाग वारंवार दुरुस्ती करून विशेष खबरदारी घेत आहे. पावसाळा सुरू होईपर्यंत या पाणवठ्यांचं संरक्षण करण्याची गरज आहे. वन आणि तिथली जैवविविधता तसंच वन्यजीव ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. त्याचं संरक्षण आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. उन्हाचा पारा जसजसा वाढत जातो तशी जीवाची लाही लाही होते. त्यापासून बचाव व्हावा यासाठी सावलीचं ठिकाण, थंडगार पाणी यांचा वापर नागरिकांकडून सुरू आहे. परंतु वन्य प्राण्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. ग्रामीण भागात वाढत्या तापमानामुळे जमिनीतील पाण्याची पातळी खोलवर जात असल्यानं जलस्रोतही कोरडे पडतात. गगनबावडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात डोंगराळ भाग असल्यानं या भागातील वन्य प्राण्यांना पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागते. उन्हाची दाहकता वाढत असल्यानं वन्य प्राणी पाण्याच्या शोधात मानवी वस्त्यांजवळ येत आहेत. या पार्श्वभूमीवर गगनबावडा वनपरिक्षेत्रामार्फत वन्यजीवांच्या पाण्यासाठी एकूण तेरा कृत्रिम बशीतळे तयार करण्यात आलेत. तसंच प्रत्येक बीट निहाय नैसर्गिक पाणवठे साफ करण्यात येत असून जंगल क्षेत्रात वनतळेही तयार केले आहेत. वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागानं मुक्या प्राण्यांची तहान भागवण्यासाठी पाणवठे तयार केले आहेत. यासाठी गगनबावडा वनपरिक्षेत्रातील वनपाल, वनरक्षक, वनसेवक काळजीपूर्वक प्रयत्न करत आहेत. गगनबावड्याहून B News साठी चंद्रकांत पाटील.